नमस्कार मित्रांनो, आज आपण शहीद दिनानिमित्त भाषण अर्थातच वक्तृत्व बघणार आहोत. चला तर सुरू करूया. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, स्वातंत्र्य सैनिक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांची नावे ऐकल्यावर समस्त भारतीयांसमोर क्रांतीचा, देशप्रेमाचा आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा एक चेहरा समोर येतो. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना आजच्याच दिवशी 1931मध्ये लाहोर जेलमध्ये फाशी देण्यात आली. या दिवशी त्यांच्या बलिदानांच्या स्मरणार्थ संपूर्ण देशभरात 23 मार्च 1931 हा दिवस शहीद दिन म्हणून मानला जातो. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक भारतीयांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव ही नावे त्यात अग्रणी आहेत. इंग्रजी सरकारच्या Public Safety Bill and Trade Distribution Bill च्या विरोधात भगतसिंग यांनी सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फोडला होता. त्यावेळी त्यांनी स्वतःला पोलिसांच्या हवाली केलं. लाला लजपत राय यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्यांनी इंग्रजी अधिकारी सॉन्डर्सला गोळ्या झाडल्या. नंतर या प्रकरणासंदर्भात भगतसिंगांवर खटला चालवण्यात आला. या प्रकरणात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना 23 मार्च 1931 रोजी संध्याकाळी 7 वाजून 33 मिनिटांनी फाशी देण्यात आली होती. हाच दिवस देशात शहीद दिन म्हणून मानला जातो. भगतसिंग लहान असताना 1919 साली झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा त्यांच्या मनावर खूप परिणाम झाला. त्यामुळे त्यांनी शस्त्राच्या बळावर इंग्रजी व्यवस्था उथळून लावण्याचा प्रयत्न केला. भगतसिंगांवर रशिया क्रांतीचा मोठा प्रभाव होता. भारतातही स्वातंत्र्यानंतर समाजवाद रुजला जावा यासाठी ते प्रयत्नशील होते. ते केवळ एक क्रांतिकारक नव्हते, तर ते विचारक देखील होते. त्यांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य चळवळीला एक नवी दिशा मिळाली. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, आजच्या जगात अनेक समस्या आहेत, जसे की गरिबी, भ्रष्टाचारी आणि अजून बरेच काही. अशा समस्यांवर मात करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.